हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आहे आपला दिवाळी साफसफाई अभियान डे नंबर फोर आणि आजचं पॉडकास्ट असणार आहे बरखा बिजुरीवर. बरेच दिवस ही गायब होती, जवळजवळ दहा एक दिवस गायब होती आणि शॉर्ट्स टाकत होती. ऑफकोर्स प्रमोशन आहे, प्रमोशनला डेडलाईन असते आणि आता तर ह्यांचा सीझन आहे एकदम जोरदार प्रमोशन करण्याचा, तर त्याच्यामुळे ही हिचा ते सगळं चाललेलं होतं, कारण कमाईचं एक ते एक मेन सोर्स आहे आणि ते कसं काय अवॉइड करणार किंवा त्याला कसं काय इग्नोर करता येणार. बाकी everything else can wait, promotion तर होतच राहिलं पाहिजे. बाकी काय लोकं, ऑडियन्स, व्ह्युअर्स, सबस्क्रायबर्स सगळे सगळे आपलं आपलं आपल्या आपल्या जागी आपला वेट करतील आणि त्याला काही बांधील वगैरे नाही आहे, पण प्रमोशन्ससाठी बांधील आहेत. तर ह्याच्यावरनंच कळतं की ह्यांना व्ह्युअर्सची किती काळजी आहे, व्ह्युअरशिप किती इम्पॉर्टंट आहे, हे लोकं किती व्ह्युअर्ससाठी मेहनत करतात. आणि ऑब्व्हियसली प्रत्येकजण इथे पैसा कमवण्यासाठी आला आहे, पैसे तर इम्पॉर्टंट आहेतच, पण तुम्ही कसं बॅलन्स आउट करता हेही खूप इम्पॉर्टंट आहे. की खरंच ज्या लोकांमुळे आज तुम्हाला प्रमोशन मिळत आहेत किंवा ज्या लोकांमुळे तुम्ही त्या एका पॉईंटला पोहोचला आहात, त्याच लोकांना तुम्ही इग्नोर करताय, त्याच लोकांना तुम्ही ताटकळत ठेवलं आहे आणि दुसऱ्याच गोष्टीला जास्त तुम्ही बढावा देताय किंवा प्रायोरिटीवर ठेवताय. तर तुम्ही मेन जिथून आलात तीच गोष्ट बाजूला करून, बाजूला सारून तुम्ही आता सगळं काही दुसरी प्रायोरिटी, कारण जसं माणूस ग्रो करतो तर आपली मुळं विसरतो विसरतो. आपण कितीही म्हटलं की असं आपण डाऊन टू अर्थ राहायला पाहिजे, आपण कुठून आलो, कोणामुळे आज इथे आहोत, त्या गोष्टी कधीही नाही विसरल्या पाहिजेत. पण लोकं विसरतात, हे फॅक्ट आहे आणि खरं नाही विसरलं पाहिजे, कारण जर तुम्ही तसं केलं तर मग परत तुम्हाला त्याच जागी आणून ठेवायला पण लोकं कमी करत नाहीत, मागे पुढे बघत नाहीत. त्याचं क्लासिक एक्झाम्पल आता काहीही महिन्यांमध्ये सेट होणारच आहे आणि ते जेव्हा होईल तेव्हा मी ते तुमच्यापर्यंत नक्की पोचवेन आणि ते उदाहरण असणार आहे अख्ख्या यूट्यूबसाठी आणि स्पेशली डी बी एससाठी. आणि मला मी होप करते की तसं होऊ दे आणि ते एक एक्झाम्पल सेट होईल. ज्या व्यक्तीबद्दल बोलते, तुम्हाला जर तुम्ही गेस केलं असेल की मी कोणाबद्दल बोलते, कोणाला लोकांनी आता बसवलं आहे, कोणाला लायकी दाखवून दिली आहे, कोणा कोणाचे अंधभक्त खरे आता थोडे डोळस होत चालले आहेत, तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. तर तसंच बरखा आता उडते आहे, बरखा आता खूप तिला असं वाटतंय की अरे आपण तर खूप मोठे झालो, खूप भारी, म्हणजे असं ती कितीही बोलली ना की असं मला अजिबातच वाटत नाही, जे पण आहे मी तुमच्यामुळेच आहे आणि मा माझी तुमच्या जवळ बांधिलकी राहते. आणि मला खरंच म्हणजे अजिबातच तुम्हाला हे नाही करायचं. इतके मेसेज इतके मेसेज येत होते, इतकं लोकांनी इतकं वेगवेगळे, म्हणजे एकच प्रश्न एकच प्रश्न की एक सतत ताई तुझे व्हिडिओ काय येत नाहीत, ताई तुझे व्हिडिओ काय येत नाहीत. खरं सांगू मी इतकी बिझी होती ना, मला एकालाही वेळ नाही मिळाला उत्तर द्यायला. मी सगळे मेसेजेस वाचत होती पण मला उत्तर द्यायलाच नाही जमलं. तर कारण मला हा व्लॉग छापायचा होता ना, कारण मग तेव्हाच उत्तर देऊन टाकलं असतं तर मग मला व्लॉग छापता आला नसता, मग कसं काय एक माझं कॉन्टेंट गेलं असतं ना. त्यामुळे म्हणजे सगळ्या सगळ्या गोष्टीसाठी कसं ना बिझनेसचा विचार करावा लागतो, पुढे काय आपल्याला छापायचं आहे, तिथे काही कमी पडू नये, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार असतो डोक्यामध्ये. सतत बिझनेस आणि पैसा आणि कॉन्टेंट कसं छापायचं, कसं याळा बनवायचं, त्याचाच मी विचार करत असते. आणि ते तुम्हाला माझ्या क्लासमधनं पण शिकून घेता येईल. तर तुम्हाला जर ह्या गोष्टी शिकायच्या असतील आणि कसं ठगवायचं, कसं काय करायचं, ते सगळं तुम्हाला जर शिकायचं असेल तर नक्की क्लास हे करा. कारण आता इतकं म्हणजे इतके बॅचेस फुल होत आहेत ना, काय सांगू मी तुम्हाला, प्रत्येक बॅच आणि इतके लोकं येत आहेत ना, यावेळेला तर खूप जास्त स्टुडंट्स होते आणि त्यामुळे ना मला अजिबात म्हणजे अजिबातच वेळ मिळाला नाही. आणि बाकी तर म्हणजे ब्रँड वगैरे तर ते मला वेळच्या वेळी ते सगळं द्यावंच लागतं. तुम्ही लोकं काही येडे आहेत, तुम्ही तर वाट बघू शकता, म्हणजे किती पण काय पण उशीर झाला तरी तुम्ही आपले मेसेज करून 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 आपलं ताई कधी येणार, ताई कधी येणार. मला माहिती आहे, मला हे चांगलंच माहिती आहे की तुम्ही विचारून विचारून अजिबातच थकणार नाही. तुम्ही माझी वाट बघणार आणि मी कधी परत येणार तेव्हा तुम्ही एकदम माझ्यावरती उड्या टाकणार, म्हणजे तसं नाही व्ह्यूजच्या रूपाने उड्या टाकणार. तर त्यामुळे मी हे सगळं प्लॅन करूनच बसली आहे. माझ्या अख्ख्या यूट्यूबच्या जर्नीमध्ये असं कधीच झालं नाही बघा, कधीच नाही. फर्स्ट टाईम मी असं केलं, कारण इतके दिवस इतके वर्ष मला तुमची गरज होती, पण आता मला असं वाटतं की मी काहीतरी एका पॉईंटला पोचली आहे आणि आता मी तुम्हाला सगळ्यांना ग्रँटेड धरू शकते. तर तेच मी करते आहे आता हळूहळू. ही तर फक्त सुरुवात आहे, अजून आता आगे आगे देखो होता है क्या. पण असंच करून माझं चॅनल एक दिवशी मी डुबवून बसणार आहे, कारण असं माझं ना जास्त दिवस राहत नाही. आणि एका वेळेला एखाद्या वेळेला लोकं असं माफ करतात, पण सारखं सारखं तेच तेच केलं ना तर मग लोकांची पण सहन करण्याची क्षमता असते बघा, तर त्याच्यामुळे नाही होत. पण ठीक आहे, बघू आपण काय करते ती, कसं काय होतं. तर आता मला तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. आता हे पण बसले आहेत बाजूला, <laughs> बघा कसे हसतायत येड्यावानी. तर हसत हसत असतं पांडू, म्हणजे हसरा पांडू आहे आमचा. काही कामाला मदत बिदत करत नाही आणि कुठे कामाला वगैरे पण जात नाही, पण तरी पण आता आम्हाला टीम फॉर्म करायची आहे, कारण नाही होत आहे आता सगळं, एकदम सगळी संकटं आली. आता संकटं म्हणजे संकटं नाही, पण मला आता हा टायटल तसं द्यावंच लागतं. तुम्ही म्हणाल हे काय रोजचंच आहे ताई, म्हणजे काय असं सगळ्यांच्याच घरात राहतं नाही का, असं म्हणजे मुलांना बरं नाही आहे, काही ना काहीतरी एक्झाम आहे, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्याच घरात होत राहतात. पण मला असं टायटल द्यावं लागतं, संकट आलं एकदम एका एक साथ सगळी संकटं आली तर ते फक्त टायटल पुरतंच आहे, नाहीतर तुम्हाला वाटेल की असं टायटल का दिलं, असं टायटल द्यावं लागतं, ते तर तुम्हाला का द्यावं लागतं आणि कशासाठी, हे सगळं जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर माझा क्लास नक्की लावा. हे सगळ्या गोष्टी ना, सगळं म्हणजे सगळ्या गोष्टीचं सार आहे ना क्लासवरच येऊन थांबतं. तर <laughs> तो बघा पांडू कसा हसतोय. खरंच म्हणजे क्लास तुम्ही लावा आणि तुम्हाला मी इतके इतकं म्हणजे शिकवते ना, इतकं म्हणजे इतकं वेळ उशीर होतो मला, म्हणजे नावाला फक्त एक तासाचा असतो पण कधी कधी दोन दोन तीन तीन चार चार तास चालतो माझा क्लास. तर तसं आहे. आणि ज्या लोकांनी माझा तो क्लास अटेंड केला आहे ना त्यांना सगळ्यांना माहिती आहे आणि ते नक्की सगळे कमेंट करतील, सगळे त्यांनी सांगतीलच ते की कसं काय आहे, किती वेळ मी देते आणि कसं आहे. सगळ्यांचे छोटे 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 अगदी डाऊट्स असतील ना ते मी सगळे सगळे क्लिअर करते, जितकं माझ्याच्याने होईल तितकं मी डिटेलमध्ये क्लिअर करते. यासाठी फक्त तुम्हाला इतकंच करायचं आहे की पैसे भरायचे आहेत, पैसे भरून मला कळवायचं आहे आणि मग तेच पैसा मॅटर करतो. पैसा आला की मग तुम्हाला सगळं काही मी देणार, कारण यूट्यूबच्या पेमेंटसाठी कसं वाट बघावं लागतं एक एक महिना. ह्याचं कसं पटापट पटापट मला हे जास्त सोपं वाटतंय. तर आता मी हेच आता ठगवा ठगवीचे एकशे एक उपाय असं आपल्या क्लासचं नाव आहे, तर तुम्ही तो क्लास नक्की जॉईन करा आणि नक्की तुम्हाला कळेल मग त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेनच कसं ठगवायचं ते. सो मंडळी, हिने एक असा एक व्हिडिओ काढला आणि त्याच्यामध्ये असं टायटल दिलं होतं की मी किती एकदम सगळे संकटं आली वगैरे, आणि संकटं तर काहीच नव्हती, नॉर्मलच होतं की तिच्या मुलाला बरं नाही आहे आणि मुलीला सर्दी पडसं झालं आहे आणि असंच छोटं मोठं बाई नाही आहे कामावर वगैरे. आणि आता हाच व्याप हिला सांभाळता येत नाही आहे. ही म्हणे की मला हे आहे, प्रमोशन आहे, यूट्यूब आहे आणि त्याच्यानंतर क्लासेस आहेत, एवढं सगळं आहे, तर मला असं थोडंसं खूपच जगलिंग होतं आहे आणि मला नाही वेळ देता येत आहे आणि वेळ अपुरा पडतो आहे आणि सगळं नाही होतं आहे असं वगैरे. आणि दुसऱ्या बाजूला म्हणते की मी एक टीम वगैरे ठेवून दुसरं चॅनल ओपन करू का मुलांसाठी, मुलांचं स्पेशल चॅनल ओपन करू का. म्हणजे किती ना ह्या लोकांना हाव. आणि हे सगळं जाऊ दे, हे सगळे तुझे ते आत्ताचे काय प्रश्न, आत्ताचं काय ते तू आत्ताचं से सांगितलं, पण इतके दिवस तू ज्याच्यावरती मलई खात होती, तुझं ते गाढ झाली गाढ झाली, असं झालं तसं झालं, संकट आलं, हे झालं ते झालं, दुखतं आणि कसं आई आणि आई राहते आणि आईमुळे कसं आईचं मन असतं, आईचं हे असतं, आणि मग ते पांडूचं रडणं कुई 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 ते ऐकून ऐकून आम्ही इतकं पकलो, इतके छापलेस, म्हणजे काय नाही तर झालं काय होतं काय नाही झालं ते राहिलं बाजूलाच, पण तू मात्र मस्तपैकी छापून घेतलेस त्याच्यावरती.
तर त्याचं काय झालं ते आधी सांग. हां, आता काय एकदमच दुखणं पळालं की नाव नाही की काय नाही, काही अजिबात चकार शब्द नाही एकदम. म्हणजे ती गावाला गेल्यापासनं जे सुटली, डॉक्टर ताईंनी परमिशन दिली, डॉक्टर ताईंनी परमिशन दिली, युहू करत जी सुटली आणि तिकडे जाऊन जी काय काय हिने केले आपले उद्योग, तिथपर्यंत ते ठुसायची, काय ते कपडा बांधून फिरायची कसली घाणेरडी. आणि नंतर अचानकच आता एकदम तो कपडा गायब, सगळं गायब, एकदम ठणठणीत खणखणीत. हां, ऑस्ट्रेलियावालीचा फोन यायचा पण बंद झाला का गं? हां, आता नाही नाव अजिबात, काय झालं त्याची काही अपडेट नाही, काय नाही. आणि मी पहिले पहिलेचे व्हिडिओ टाकू का म्हणते, आणि म्हणजे मी तुम्हाला विचारते, म्हणजे नेहमी मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत असते, पण ह्यावेळेला मी तुम्हाला विचारते. तू ह्यासाठी विचारते कारण तू नेहमीच खूप जुने जुने कधीचे व्हिडिओ टाकते, पण ते जनरल व्हिडिओ असतात, डे टू डे लाईफचे असतात, त्याच्यामुळे ते लक्षात येत नाही. आता ते पटकन लक्षात येईल कारण दसऱ्याचा व्हिडिओ आहे, बड्डेचा व्हिडिओ आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की किती पायलअप करून ठेवलं आहे हिने, किती जुना स्टॉक आहे ही, असा म्हणजे थप्पी जमवून ठेवते. पण आता हे असे पर्टिक्युलर ओकेजनचे व्हिडिओ आहेत, त्याच्यामुळे ते पटकन समजणार, लोकं विचारणार, हे हिला माहिती आहे, ह्याची हिला पूर्ण खात्री आहे. इतके पण येडे भक्त नाही आहेत, म्हणून ही असं मी तुम्हाला विचारून जुने व्हिडिओ टाकते असं आव आणते आणि तुम्ही सांगा मला, मग मी ते टाकेन. आणि हिला हेही माहिती आहे की लोकं तर येडेच आहेत, म्हणजे जितके शाणे आहेत तितके येडे पण आहेत, तर ते म्हणतीलच की हो हो जे असेल ते टाक, जे आहे ते सगळं बघू दे आम्हाला सगळं हे ते. नको बाई नको, ठीक आहे, एवढा तुझा जो काही आहे ना दसरा, हां म्हणजे तुझ्या मुलीचा पहिला दसरा वगैरे, तर काही मेमरीज आहे ना ते ना स्वतःपुरते ठेवावे. तू बघ, तू तुझ्याकडे आहे ना बस, दुनियाला कशाला, दुनिया कशाला तुझ्या मेमरीज साठवून तुझ्या मेमरीज बघणार आहे की कसा गेला हां ढमीचा पहिला बड्डे. काय करायचं आहे लोकांना, उगाचच आपलं काहीतरी. तिचा पहिला ब पहिला होता ना, पहिला दसरा होता, म्हणून मग मला असं वाटतं की तो तुमच्याबरोबर शेअर करावा, तुम्ही बघावा, कारण ह्या आठवणी आहेत, त्या आठवणी आपल्यासोबत राहणार आहेत. पुन्हा कधी पुढच्या वर्षी बघू तेव्हा असं खूप छान वाटेल. पुढच्या वर्षी काय लोकांना काय स्वतःच्या आठवणी वगैरे काय आहेत का नाही आहेत, काय हिच्या आठवणी बघत बसायच्या लोकांनी. आणि जर तुला बघायचं आहे तर तू सोशल मीडियाशिवाय पण बघू शकते, तुझ्याकडे असेल ना ती फाईल, तुझ्या प्रायव्हेट व्हिडिओमध्ये, तुझ्या फेवरेट्समध्ये, कुठल्या तरी फोल्डरमध्ये तू सेव्ह करून ठेव आणि बघ जेव्हा बघायचं तेव्हा. कशाला प्रत्येक गोष्टवर काहीतरी टाकून, म्हणजे जे जे आहे त्याच्यावर प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर कमवलंच पाहिजे, विदाऊट कमाई काहीच नाही झालं पाहिजे. आणि आता इतकं की बापरे, आता तर काय तो पांडू म्हणे, त्या पांडूच्या तर अशा रट्टे देणार ना नुसत्या.
कितीतरी लोक म्हणे आमच्याकडे येतात आणि आम्हाला म्हणतात की आमची छोटी मुलगी आहे, छोटे बाबू आहे आणि त्यांना सांभाळून. खरंच सांगतो मी, सोपं नाही आहे लहान लेकरांना सांभाळून सगळं काही करणं, हे सोपं नाही आहे, हे खूपच कठीण काम आहे, खरंच सांगतो. अरे काय खरंच सांगतो आणि काय चिकाटी आहे आणि लेकराला सांभाळून. अरे तुम्ही लेकरच यासाठी पैदा करता की त्याच्यावर छपाई करता यावी, ते तर तुमच्या छपाईचा मेन सोर्स आहे, अर्निंगचा मेन सोर्स आहे. त्याशिवाय एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये, इतक्या तुमच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये इतकं जे काही तू सो कॉल्ड म्हणते की मला वेळच मिळत नाही ह्याव त्या, त्याच्यामध्ये तू अजून एक त्यांच्या नावचं चॅनल काढायला तयार झाली आणि ॲडिशनल तू आणि स्वतःचा व्याप वाढवून घेते, ते काय फुकट काही मिळाल्याशिवाय उगाचच. हे ह्याच्यातच दाखव ना, तुझं हे चॅनल आहे ना, ह्याच्यातच दाखव ना काय दाखवायचं ते त्यांचे रास नाही काय म्हणतात ते, कसल्या लीला, बाललीला, <laughs> रासलीला म्हणत होते रे देवा. लहान मुलांचे काय असतात ते, काय ते लीला असतात ना, त्या तू ह्याच्यातच दाखव आणि कशाला वेगळं चॅनल. आणि लोक एक असले लोक आहे ना, म्हणजे इतके फुकट असतात, बाप रे, काय काम धाम काय असतं की नाही. जे काय ओपन करू, जे काय क करतील ते सगळं बघायला, हा हा कर कर कर, हा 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 कर, आम्ही सपोर्ट करू. आणि नावं बिवं आणि काय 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 काय, आणि शंभूराजे ठेवा आणि शामराज ठेवा आणि श्रीषा ठेवा आणि लाईफस्टाईल ठेवा. अरे बापरे, बस झाला ना. ही लाईफस्टाईल नाही आता काय आहे, हीच बघा, इथेच बघा, लाईफस्टाईल बघा आणि स्टाईल लाईफ बघा, सगळं इकडे बघा ना. आणि कशाला दुसरे चॅनल आणि हे पाहिजे आणि मोठे टीम ठेवणार आणि मग असिस्टंट पाहिजे, कॅमेरामन पाहिजे. खरंच यार. आणि अशा लोकांकडे जॉबला जाणारे वगैरे पण, आणि ते कोण असतील, म्हणजे मला खरंच असं वाटतं की काय आहे ह्याच्यामध्ये, कुठलं असं म्हणजे प्रोफाईल तुमचं क्रिएट होणार आहे किंवा ह्या प्रोफाईलचा अदर दॅन तुम्ही जे काही तुम्हाला ते चिंचोके देतील ते मग त्या चिंचोक्याशिवाय तुमच्याकडे दुसरं काय असं तुम्हाला असं मोलाचा असा एक्सपिरियन्स मिळणार आहे की तुमचा बेस क्रिएट होणार आहे की तुम्हाला त्याचा काहीतरी फायदा होणार आहे. फक्त म्हणजे हे पैशासाठी करतात, तसंच ह्यांच्याकडे काम करणारे पण फक्त काहीतरी चार पैसे मिळतील ह्या हेतूनेच जॉईन झालेले असणार. म्हणजे त्यांना बाकी असं काही प्रोग्रेस किंवा फ्युचर प्रॉस्पेक्ट्स वगैरे असा काहीही विचार नाही आहे. फक्त आता काहीतरी चिरीमिरी मिळेल ना किंवा ताईदादांबरोबर राहता येईल असे जे अंधभक्त असतात तेच लोकं ह्यांना जॉईन होतात. तर तसाच आता हिचा प्रयत्न आहे. म्हणजे हे सगळ्यात आधी ना त्या बच्चूने चालू केलं होतं, तो लपून लपून मॅनेजर ठेवला. मग त्याच्यानंतर मग मावशीने डॅमेजर ठेवला, कोणतरी माझी डॅमेजर आहे आणि मग ती असं हँडल करते. असिस्टंट असिस्टंट तिचा डॅमेजर नव्हता, तिचा असिस्टंट होती. आता हिला पाहिजे, मग ती वाव गुड्डी पाहिजे, तिला पाहिजे, तिचं तर काय आणि भलतंच. म्हणजे असं हे लोकं आता हा ट्रेंड आहे आणि डी बी एसमध्ये ना असं ट्रेंड येतो, म्हणजे एकाने एक गोष्ट जर चालू केली तर सगळे तेच करतात. आता खरं काय खोटं काय, खरंच कोणाला ठेवतात, पैसे देतात की फक्त आपलं बोलायला काहीतरी बोलतात, ते ह्यांचं ह्यांना माहीत. तर मला त्या पांड्याला एवढंच सांगायचं आहे की मुलांना सांभाळून वगैरे असं करणं, तर मुलं हा मेन म्हणजे तुमच्यासाठी बॅरियर नाहीच आहे, मुलं ही तुमची अडचण नाहीच आहे. मुलं तुम्ही ह्यासाठी पैदा केली किंवा मुलं मुलांना ह्यासाठी तुम्ही कॉन्टेंट बनवलं की I mean कॉन्टेंटसाठीच पैदा केले आणि त्याच्यावर जास्तीत जास्त तुम्हाला छापता यावे म्हणून तुम्ही ती ती मशीन आहे तुमची, ए टी एम मशीन आहे ती. आणि हे तुम्ही सांगता की नाही क्लासमध्ये जेव्हा लोकं तुम्हाला म्हणतात की मला मुलीला सांभाळून जमेल का वगैरे, तर तुम्ही हे क्लासमध्ये सांगितलं की नाही की मुलीला सांभाळून म्हणजे अरे तेच तर तुझा मेन अर्निंग सोर्स आहे, तेच दाखवून तर कमवायचं आहे, हे तर एकदम बेस्टम बेस्ट आहे, का नाही होणार? ते आत्ताच होणार, आत्ताच लहान असेपर्यंतच होणार. आणि एक असेल तर मग पाच वर्षांनी नाहीतर एक थोड्या वर्षांनी जेव्हा परत असं कॉन कॉन्टेंट असं मोनोटोनस होईल, सेटल होत येत आहे असं वाटेल ना, तेव्हा लगेच दुसरं प्रोडक्शन काढायचं असं. मग असं करून पाच वर्ष त्याची, पाच वर्ष हिची, अशी दहा बारा वर्ष कुठे नाही गेली. मस्त ना छापून घ्या, मस्त ब्रँड्स बिंड्स तर आहेतच तुमचं नॅपी आणि हे ते काय काय ऑइल आणि त्यांचं सगळं खर्च काढायला तुमचा खर्च पण होणार नाही, सगळं फुकट मिळेल. फुकट म्हणजे मुलं रेज होतील आणि उलट तुम्हाला पैसे मिळतील मुलां मुलांना जन्म दिल्याबद्दल, कॉन्टेंट बनवल्याबद्दल. काय म्हणे काय सांगते असं वाटतं नाही, असं देऊ ना एक कुई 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 कुई. आणि हिने एक काहीतरी नंतर सेकंड व्हिडिओ केला ज्याच्यामध्ये लिहिलं की मुलांच्या काळजीबरोबर स्वतःची काळजी घेणं पण आवश्यक आहे, हे ते करून त्याच्यामध्ये पण या बाईने प्रमोशनच केलं होतं. म्हणजे काळजीच्या नावाखाली प्रमोशनच त्या हगारोला घेऊन आली. सध्या हगारोने हिला पकडले. म्हणजे सगळ्यांकडे सगळे प्रॉडक्ट्स हगारोचे कंप्लीट होईपर्यंत एक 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 इन्फ्लुएन्सर इन्फ्लुएन्सर कसले हे डोंबलाचे, हे डी बी एसवाले पकडत जातात हगारो. तर म्हणे की मी कशी काळजी घेते आणि मग त्याच्यामध्ये पूर्ण वेळ प्रमोशनच होतं, कसं ते पाय पेडिक्युअर आणि मॅनिक्युअर आणि काय काय सगळं काय काय करत बसली. आणि तिची स्किन तुम्ही बघितलं काय, म्हणजे कधी ती अशी दाखवते आणि मेकअप करायच्या आधी तो मेकअप पण काय थापते करायचा म्हणून करते एकदम, आणि म्हणजे खरंच ह्या लोकांची इतकी वाट लागली आहे, इतकं घाण, इतकं म्हणजे त्यांचं ना असं आहे की ते असतं ना एक टाईम पिरियड असतो, एवढ्या एवढाच वेळ आहे आपल्याकडे, एवढेच कमाईची वर्ष आहे, त्याच्यामध्ये मॅक्सिमम कमाई करायची. मग त्याच्यामध्ये आपली हेल्थ खराब होऊ दे, मुलांची हेळसांड होऊ दे, फॅमिली लाईफ डिस्टर्ब होऊ दे, सगळं काही वाटेल ते होऊ दे, आपण कमवून घ्यायचं आणि नंतर मग आपण कमवलेलं नंतर मग आपण बघू, मग नंतर मग बाकीची वर्ष त्याच्यावर मजा मारू आणि तेव्हा या सगळ्या गोष्टी कॉम्पन्सेट करू, असं ह्यांना वाटतं. पण ही हाव न संपणारी आहे आणि त्यामुळे अगदी म्हणजे नॅचरली त्या चॅनलचं ऱ्हास झाल्याशिवाय कोणीही थांबत नाही. हे चालूच राहणार, हे चालूच ठेवतात हे लोकं. समोरचा समोरचे बघणारे ऐकणारे कंटाळतात, पण ह्यांचं काही थांबत नाही. कारण इतक्या गोष्टी त्याच्यावरती ह्या लोकांनी उभारल्या असतात किंवा इतक्या गोष्टी चं तडजोड केलेली असते की त्या त्यासाठी त्यांना तो पैसा काढणं, तो सतत इन्कम येत राहणं, जनरेट होणं हे खूप इम्पॉर्टंट होतं किंवा अत्यावश्यक असतं आणि त्यामुळे ते चालूच राहतं. ते गाडी ना ती नॉनस्टॉप आहे. आणि आता तर तुम्ही बघितलं की ते काहीतरी कपाट घेतलं आणि काय ते ते कपाट पण काय एवढं पण काही हे नाही आहे, भारी नाही आहे, म्हणे कस्टमाइज करून घेतलं आणि असं केलं तसं केलं. तर हिला बरेचसे कॉमेंट आले की अगं बाई त्याऐवजी ते कपाट तर ठीक आहे, पण तू आधी छोट्या छोट्या गोष्टी घरात घे, तुझ्याकडे इनफ भांडी नाही आहेत, भांडी घे जरा चार व्यवस्थित. हां, दुसरी गोष्ट म्हणजे तुझ्याकडे वाट्या बिट्या नाही आहेत, ते डब्यामध्ये अक्षरशः खायला देतेस, तर ते डब्बे घे जरा, आणि कप्स घे, कप पण नाही आहे तिच्याकडे. एक एक कप तो आलटून पालटून वापरते, एकाचा पिऊन झालं की त्याच कपमध्ये दुसरा जण चहा पितो किंवा मग कोण पेल्यात पितंय कोण कपमध्ये, ते नाही आहे हिच्याकडे, त्या गोष्टी नाही आहे. मुळात तुम्हाला सांगू, जे कोणी आहेत हिला जे असे सजेशन देता तर त्यांना मला हेच सांगायचं आहे की घ्यायला तर ती सगळं घेऊ शकते, आत्ता पण ती घेऊ शकते, आता ती पण हेच म्हणेल म्हणेल की कसं आहे ना मी घेऊ शकते, पण आम्हाला चालतं, म्हणजे आम्हाला सवयच आहे आणि असं वाटत नाही मला जरुरी, हे छोट्या मोठ्या गोष्टी काय नंतर घेता येतील, माझी मोठी मोठी स्वप्न आहेत ती आधी पूर्ण करून घेते, असं काहीतरी थातूरमातूर कारण देईल. आणि हीच यांची रियालिटी आहे. ह्यांच्याकडे असं छोटं मोठं काही नसलं ते अक्षरशः म्हणजे कसं पण राहतील, कसंही गचाळ, पण असं मोठा मोठा दिखावा करा करायला जमलं पाहिजे, त्यासाठी तो पैसा कमवायचा आहे. म्हणजे अक्षरशः ना कसं त्या वाडग्यात बस खातील, ताट नाही घेणार, पण काहीतरी क्रॉकरी मागवतील, नाहीतर मग काहीतरी डब्याचे सेट्स मागवतील आणि त्याच्यामध्ये असं काय काय वस्तू बिस्तू ठेवतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांना फुकट फुकट गोष्टी ह्याची इतकी सवय झालेली आहे, इतकी म्हणजे या छोट्या मोठ्या गोष्टी ह्या यांना फुकटच मिळाव्या असं वाटतं. त्यांना असं वाटतं की मोठ्या मोठ्या गोष्टी आपल्यालाच घ्याव्या लागतील, तर त्यामुळे त्यासाठी आपण जे पैसे आपल्याकडे आहे, जे जिथे आपल्याला खर्च करायचं आहे, तर ती मोठी गोष्ट आली पाहिजे. छोट्या मोठ्या गोष्टींवर आपण आपले पैसे खर्च करायचे नाही, ते आपल्याला कसे फुकट मिळतील ह्या ह्याच्याने आपण. आणि ही बाई तर इतकी फुकट आहे, हिने वर्षभर बड्डे नाही केला मुलीचा, नवस, नवसाचं कारण पुढे गेलं की माझा नवस होता. कसला नवस होता? डोंबल्याचा नवस होता, स्वतःचं नाव स्वतः सांगणार असा नवस होता. बारसं नाही केलं, सॉरी बड्डे बोलली, बारसं नाही केलं हिने वर्षभर. हां, बड्डेपर्यंत थांबली. त्याच्यासाठी पण ही काय ना काहीतरी फुकट जुगाड, कपडे बिपडे काय सगळं सगळं स्पॉन्सर होते का ते बघत बसली. तर अशा बाईकडनं तुम्ही अपेक्षा करता? ही सगळ्याची वाट बघते, हिला कोणतरी असं डिनर सेट देईल, वाट्या देईल, भांडी देईल, पोळपाट देईल, लाटणं देईल, चमचे देईल, कोणतरी देईल, ही नाही येणार. हां, आता ते वा ते डब्बे पण असे काय खराब झाले, तुटले फुटले ना तर मग वाडग्यात खाईल, ज्याच्यात बनवलं ना त्याच्यातच काला करून खाईल आणि म्हणेल आमच्याकडे असंच खातात, आमच्याकडे हीच पद्धत आहे. असले ते. हे म्हणजे ह्यांच्याकडनं काय शिकतात, ह्यांचे कोण विद्यार्थी आणि हे कसले क्लासेस चालवतात. आणि बाप रे, ते बोलण्याची पद्धत तर बघा, ही बॅच ती बॅच, अरे म्हणजे हे कुठले हां चाटे क्लासेस. आणि अजून एक कॉमेडी गोष्ट म्हणजे आता हिचे जे भक्त आहेत ते जे हिच्याकडे म्हणजे क्लास वगैरे केलेले आहेत त्यांचं मी एक बघितलं की आता ते हिच्याकडनं एक्सपेक्ट करतात की तू लाईक कर, तू आमच्या इथे कॉमेंट कर आणि तू हे कर, आणि मग रुसतात. अशा मी कॉमेंट्स पण बघितल्या की आम्ही तुझे एवढे मोठे मोठे व्हिडिओज बघतो आणि तू आमचं एक शॉर्ट पण नाही बघत, आम्हाला लाईक पण नाही करत, असं पण नाही करत. तर मला हेच कळत नाही आहे की म्हणजे हे काय असं, मी तुम्हाला स्टार्टिंगलाच बोललेली माहिती आहे की हे फॉलो फॉर फॉलो टाईप असं काहीतरी ह्यांचं हे आहे आणि ही काहीतरी फालतूगिरी आहे की मी तुझं बघते तू माझं बघ, असं करून एकमेकांचे व्ह्यूज असं एक चेन निर्माण करायची. आणि आता तिला हे, हिने सुरुवात तशीच केली आहे आणि सगळ्यांकडे सगळ्या कोणाचे मीटअप असेल, तेव्हा आता मीटअप वगैरे व्हायचे, आता जेव्हापासून माझी एंट्री झाली तेव्हापासून मीटअप बंद झाले, पण ह्या आधी मीटअप वगैरे व्हायचे, तर जिथे मीटअप असेल, जिथे कोण येणार असेल तिथे जायचं, आपल्या चॅनलचं प्रमोशन करायचं, असं करूनच हिने स्वतःचा हे सबस्क्रायबर्स गोळा केले आहेत लोकांकडे, लोकांना भेटून भेटून त्यां त्यांच्याकडनं जबरदस्ती सबस्क्राईब करून घेऊन. तर आणि ही आता लोकांना प्रवचन देते. तर आता तेच तिच्याबरोबर होतं आहे. असे आता जे नवीन लोकं येत आहेत त्यांची अशी अपेक्षा आहे की हिने बघावं, हिने त्यांना हे करावं. पण हिचं काय आहे, हिने त्यांच्याकडनं पैसे काढून यांना क्लास बीस काहीतरी करून सोडून दिलं आहे. हे सगळं उद्योग थोडी ही करत बसणार आहे. तर आता ते रुसलेत. आणि ते चॅनल पण मी बघितलं, बापरे काय ती बाई आणि काय खतरनाक चॅनल होतं मंडळी. म्हणजे मला ना बघून मी एकदम शॉकच झाले. म्हटलं काय रे बाबा, कोण कोण हिचे स्टुडंट आणि कोणाकोणाला काय शिकवते, काय तयार करते, ते बघून, ते एकच ते चॅनल बघून, त्यातली ती व्यक्ती बघून, नाही बाबा मी एक्सप्लेन पण नाही करू शकत मंडळी, इतकं भयंकर होतं ते, विदारक होतं दृश्य खरंच. काय होतंय भगवान, कुछ तो कर यार, ह्यांचाच बाजार उचल, म्हणजे हे अजून नमुने नाही बाजार बसवणार आपला, शी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिच्या आईचं, तिची पण एक कॉमेंट होती तिच्याबद्दल की म्हणजे माझ्या मनात तर ते होतंच, पण ती कॉमेंट वाचल्यानंतर मला ते एकदम म्हटलं की हे आता मेन्शन करायलाच पाहिजे, कारण इतके दिवस मी विसरत होती. म्हणजे मी लास्ट पॉडकास्टमध्ये पण हिच्याबद्दल बोललेली की हिची आई गेलीच नाही, म्हणजे त्या गावात असूनसुद्धा तिची आई गेलीच नाही इतके दिवस आता होती, पण हिच्याबरोबर हिच्या सासरी राहिली पण स्वतःच्या घरी गेली नाही. तर मग काय झालंय नेमकं? आणि परत हिच्याबरोबर आली, म्हणजे आता ती अजिबातच राहायला मागत नाही. ती ह्या बोलीवर आलेली, थोडं चेंज आणि थोडंसं असं तिला बरं वाटावं म्हणून ती आलेली, पण आता झाला ना बाई किती चेंज, हां इथेच राहणार का तू? हा शेवटी तिच्या मुलीचं घर आहे, पण मग ते तुम्ही काय ते क्लिअर करा ना. असं कसं की सणासुदीला कशालाच ही बाई कुठेच जात नाही, जन्माष्टमी इथे, दि दसरा इथे, दिवाळी इथे, सगळं इथेच बसली आहे. हां काय झालं का बस असं? आता काय पहिल्या बायकोकडे पापाची परिणीत काय म्हणतात ते, काय बोलतात ते, पापाचं हे करते की काय कॉम्पन्सेशन. मी संसार मोडला आता जाऊ दे, जोडते मीच, मीच बाजूला होते, त्यागमूर्ती आईसाहेब, असं काही आहे का? काय लफडं आहे तेच कळत नाही. नाहीतर तिथे पण आता कुठल्या पण आजीला बाबा नातवंडाचं कितीही म्हटलं ना मंडळी, म्हणजे आता काही लोक डिनाय करतील, पण जिथे मुलगा आणि मुलगी म्हणजे त्या जनरेशनचं मी अजूनही म्हणते, तर मुलाचं मूल हे कितीही असलं तरी प्यार असतं. हां हे म्हणजे आता हा वादाचा मुद्दा आहे, पण हेच खरं आहे. पण हे ह्यांचं काहीतरी वेगळंच काहीतरी दिसते. ही इथेच आहे, मग हिला इथे चेंज मिळतो इथे, मग तिथे पण तर तुझे नातवंड आहेत तिकडे, तुला त्यांच्याबरोबर असं काही नाही वाटत, तिथे फ्रेश नाही वाटत, त्या नातवंडांबरोबर राहावं, त्यांचं बालपण बघावं असं नाही वाटत? हिच्या आईचं पण काय भलतंच लफड आहे. नक्की हिच्या आईचाच मुलगा आहे ना तो? हां सर आले धावून की तिचा मुलगा आहे?
दुसरीचा काय माहिती, म्हणजे पहिलीचा नाही, हिचाच आहे, पहिलीचा तर दुसरा होता ना बिचारा गेला. काय लफडे अरे बाबा एकदम, म्हणजे ना हे मात्र खरं आहे हां, खूप काहीतरी लफडे पाहिजेत तुमचे, असा एक पॉईंट पाहिजे ना की सतत असा म्हणजे काही ना काहीतरी एक असा धगधगता पॉईंट असला पाहिजे, तोपर्यंत म्हणजे तुमचं चॅनल सेफ आहे. एकदा तुम्ही या बोंबाडसारखे उघडे पडले ना मग खतम, बाजार उठला मग तुमचा, मग काय नाही. पण जोपर्यंत असं ना असं काहीतरी आहे ना असं सिक्रेट, तोपर्यंत असं लोकं नुसते असे हे करत राहतात, फॉलो करत राहतात तुम्हाला, किंवा असं चेस करतो आपण म्हणतो ना, एखादी गोष्ट इझिली आपल्याला कळली, इझिली असं की कोण भाव देत नाही, पण जी गोष्ट असं उत्सुकता ताणून धरायची, ये भी एक स्किल है. और ये डी बी एस इसमें एकदम माहिर आहे, एकदम फालतू. आता ते बोंबाडचं कसं सगळंच बाजार उठवला घरच्यांनीच म्हणून ठीक आहे, असेच ना सगळ्यांच्या घरच्यांना ना बुद्धी झाली पाहिजे आणि सगळ्यांनी ना एकमेकांचे बाजार उठवून टाकायला पाहिजे. कारण मज्जा आहे ना मंडळी, मस्त फुल डी बी एस, फुल धमाल, फॅमिली फॅमिली शो. आणि तुम्ही अजून एक गोष्ट नोटीस केली का की ही शॉर्टचं कंटेंट पण व्लॉगमध्ये काढते, म्हणजे त्या चड्डीसारखा मधलाच क्लिप काढायचा आणि तेव्हा ना ही व्लॉगमध्ये म्यूट होते, म्हणजे ते व्हॉइस ओव्हर करायचं असतं ना शॉर्टमध्ये, कसं हे लोक शॉर्टमध्ये डायरेक्ट बोलत नाहीत, असंच असे डोळे असे कथकली करतात असं, हां, आणि असं काय ते काहीतरी करून दाखवतात असं डोळे असे करून फक्त असं स्माईल द्यायचा, डोळे असे असे फिरवायचे, असं काहीतरी एक्सप्रेशन विचित्र विचित्र द्यायचे आणि मागून व्हॉइस ओव्हर द्यायचा, असं असं असतं ना यांचं. आता मी इथे करते डोळे, पण मी तुम्हाला दिसत नाही ना मंडळी, तोच प्रॉब्लेम आहे, पण तुम्ही समजून घ्या, समजताय ना तुम्हाला माझ्या भावना, हां तर तेच आहे, that is that. मी तुम्हाला न दिसताच दिसते की नाही तसंच समजा अदृश्य. तर आहे ना असं काहीतरी करतात आणि ते ह्यांचं शॉर्टमध्ये असतं, तर त्याच्यामुळे मग आता परत ते शॉर्टसाठी वेगळं बनवा, एवढी मेहनत कोण घेणार, म्हणून मग ही बाई काय करते माहिती, ते लॉंग व्हिडिओमध्ये बोलता बोलता मध्येच म्यूट होते आणि अशी डोळ्यांची कथकली करायला लागते. आणि आणि तेव्हा समजायचं की आता हा हा पार्ट आहे ना हा शॉर्टमध्ये जाणार आहे, म्हणून आता मध्येच बोलता बोलता कथकली करायला लागली. अजीबच आहे काय, म्हणजे काय चाललंय, काय करतात रे बाबा, कमावण्याचा हव्यास हव्यास, अरे देवा शे. असं तर मग मंडळी ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल आणि काय राहून गेलं असेल तर नेहमीप्रमाणेच कॉमेंट बॉक्स ओपन आहे, तुम्ही सांगू शकता त्याच्यामध्ये तुमच्या ज्या काही भावभावना आणि तुमचे ज्या काही आचार विचार यांची देवाणघेवाण आपल्या कॉमेंट सेक्शनमध्ये होत असते, तर तिथे जरूर टिप्पणी करावी हीच तुमच्याकडे विनंती. ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye bye, मासलामा.